दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
दीप वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दीप न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. हॉटेल मेजवानीचा शुभारंभ, शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांची प्रमुख उपस्थिती. रोटरी स्कूल खेडमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आयोजित दुर्गामाता दौडची काळकाई मंदिर येथे सांगता आणि रोटरी स्कूलमध्ये ’स्वच्छता पखवाडा अभियान’ संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता सदस्यपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केली आहे. संबंधित जिल्हाधिकारी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृत्तपत्रांक आरक्षण सोडती संदर्भात सूचना प्रसिद्ध करतील. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोडत काढल्यानंतर प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध केली जाईल. त्यावर चौदा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील. प्राप्त हरकती आणि सूचनांचा विचार करून तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासन राजपत्रात अंतिम आरक्षण प्रसिद्ध केलं जाईल.
खेड येथील आनंद सिटी प्राईड शेजारी दीपक नलावडे यांच्या नव्याने सुरू करण्यात आलेल्या हॉटेल मेजवानीचा शुभारंभ सोहळा माजी मंत्री तथा माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम आणि सौ ज्योतिताई रामदासभाई कदम यांच्या हस्ते विजयादशमीच्या मुहूर्तावर संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, शहर प्रमुख कुंदन सातपुते, शमशुद्दीन मुकादम यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी उपस्थित राहून दीपक नलावडे आणि कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंतीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या महान कार्याचा आढावा सांगितला. महात्मा गांधीजींनी आपल्या उराशी बाळगलेल्या स्वच्छ समाज स्वच्छ भारत या संकल्पनेची जाणीव म्हणून आज प्रत्येक भारतवासी आपला भारत देश स्वच्छ कसा ठेवता येईल यासाठी प्रयत्नशील दिसून येत असल्याचं सांगितलं. तसेच लाल बहादूर शास्त्री यांच्या जय जवान जय किसान या घोषवाक्याची जाणीव करून देत असताना देशाचे जवान आणि किसान यांचे महत्त्व सांगितले. यावेळी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सौ देवयानी महाजन, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात येतं. त्या दुर्गामाता दौडची आज सांगता करण्यात आली. भरणे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते काळकाई मंदिर समर्थनगर येथून फिरून काळकाई मंदिर येथे दुर्गामाता दौडची समाप्ती करण्यात आली. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यदर्थी संशयो नाही देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलूख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हर हर महादेव, हर पार्वती हर हर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 जय हनुमान, हर हर दुर्गा माता काली माता श्री तुळजा भवानी व श्री श्री काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या आंतरबाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी आपल्याला दिलेले जे काम आहे ते काम पुन्हा व्यक्तीसाठी नाही आहे. आपण हे काम पुण्यश्लोक भगवाध्वज, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी आज सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधीचा हा योग ते आज आपण इथे एकत्र बसलोय, आपली देवी इथं बसलेली आहे. हा योग केवळ आणि केवळ शिवाजी महाराजांनी सगळ्या सुखांचा त्याग केलेला आहे म्हणून आपल्याला तो मिळालेला आहे. आज ह्या दुर्गा माता दौड हा त्यांच्या जन्माशी संलग्न असणारा विषय आहे. आपण प्रत्येक जण आपल्या घरी नवरात्र स्थापन करतो, आपण प्रत्येक देवळात देवीच्या मंदिरात जातो, ते दर्शनासाठी जातो. आपण मागणं काय मागतो? तेव्हा माझी पत्नी आजारी आहे, तेव्हा माझा मुलगा आता दहावीला आहे, बारावीला आहे, त्याला पास कर, तुला सव्वा किलो पेढे, सात नारळ, आठ नारळ, अकरा नारळ, तुला एवढे दे मी तेवढे दे, हे आपलं सगळं स्वतःसाठी मागणं आहे. मग आपण जर रोज धावत जातो ते कुणाचं मागणी मागणं मागतोय? हे ह्या भारत मातेच्या कपाळात स्वातंत्र्याचं कुंकू आहे, त्या अबाधित राखण्यासाठी हिंदू धर्म, हिंदू समाज आणि हिंदू राष्ट्र या तिघांचं रक्षण करण्याची आपण रोज शपथ घेतोय. आपल्या उरात काळजात ती आग धग लागली पाहिजे.
एक गुरुजींना वंदन करतो. एक पाच मिनिटं आपल्या शताब्दी वर्ष आहे संघाचं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं, त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती देतो.
जी शंभर वर्ष हा वृक्ष उभा आहे, या वृक्षाची सगळी या फांद्या आहेत वेगवेगळ्या त्या वटवृक्षाच्या. तर त्या वृक्षाची स्थापना एकोणीसशे पंचवीस साली झाली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याचं नाव. आणि विविध भागांमध्ये देशभरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नव्हे तर बाहेरच्या परदेशातही त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे सगळीकडे कार्यरत आहेत. त्या संघाचं काम काय तर राष्ट्र निर्माण करणं किंवा व्यक्ती निर्माण करणं, व्यक्ती निर्माणातून राष्ट्र निर्माण करणं म्हणजे चांगला समाज घडवणं. आज आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांचा ऊर भरून येतो किंवा अभिमानाने छाती उंचावते, मान उंचावते की आपण टोपी डोक्यावर घातली, वारकरी टोपी, आणि आपल्या समाजातलं फेरी मारताना किंवा ही गीतं गाताना त्यावेळी जे काही आपल्या मावळ्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं होतं त्यामुळे आज आपल्या कपाळावर हे कुंकू आपण बघू शकतोय आणि त्याचा अभिमान सार्थ ठरवत आपण ही दुर्गामाता दौड असेल किंवा आपले विविध हिंदू धर्माचे कार्यक्रम करतोय. ही परंपरा अशीच अविरतपणे चालू राहावी. प्रत्येकाचे व्यवसाय आहे, प्रत्येकाचे नोकरी धंदे उद्योग आहेत, पण ते करत असताना आम्ही हिंदू म्हणून एकत्र येतोय ही सगळ्यात मोठी चांगली आणि अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळेच आज आपण इथे टिकून आहोत. शंभर वर्ष आपल्या संघाला होत आहेत, संघाचे विविध उपक्रम आहेत. या वर्षी शताब्दी वर्ष आहे. कुठल्याही म्हणजे आता माणसांना तर शंभर वर्ष ओळख पूर्ण ही बोनस असल्यासारखी गोष्ट आहे, पण एका संस्थेला जी कुठेही भेदभाव नाही, कुठेही उच्च नीचता नाही, कुठल्याही जाती धर्मात पंथात कुठलाही भेदभाव नाही, त्या संस्थेने शंभर वर्ष पूर्ण केली. तर त्याचे विविध संस्था आहेत, एकशे चव्वेचाळीस एकशे पन्नास संस्था आहेत, विविध स्तरात विविध क्षेत्रात ती कामं करत आहेत. पण हे सगळं असताना एकत्र येऊन सकल हिंदू समाज म्हणून आपण आता हे शंभर वर्षाचं हे शताब्दी वर्ष पूर्ण करायचं आहे किंवा त्याचा कार्यक्रम करायचा आहे.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की फक्त वयाच्या बाराव्या वर्षी महाराज पुण्यामध्ये आले आणि पुणे पूर्ण ध्वस्त झालेलं होतं. जळलेले वाडे, परागंदा झालेले लोक, ओसाड पडलेली शेती, भरपूर व्याघ्र आणि अशा प्राण्यांचा, हिंस्र प्राण्यांचा संचार, अशा स्थितीत पुणे होतं त्यावेळी. त्या पुण्याचं रूपांतर राजधानीत करण्याचं करण्याची महिमा महाराजांनी केली. पण त्याची सुरुवातीची जी वेळ आहे ना ती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. खरं तर तुम्ही जर थोडासा इतिहास काढून बघितलं, दुर्दैवानं आपल्याला इतिहास बघायची सवय लागलेली नाही. गुरुजींनी पहिल्यांदा, मी किमान मागच्या तीस वर्षापूर्वी गुरुजींना पहिल्यांदा भेटलो, तेव्हा सुद्धा गुरुजींनी हेच सांगितलं, जोपर्यंत पुस्तकं वा उघडायला शिकत नाही तोपर्यंत हिंदुत्वाचा अर्थ कळणार नाही, तोपर्यंत शिवाजी महाराज कळणार नाही, तोपर्यंत संभाजी महाराज कळणार नाही, तोपर्यंत स्वराज्य ही संकल्पनाच कळणार नाही. जरासं पुस्तक उघडून पाहिलं आपण तर नक्की कळेल.
सीबीएसई बोर्ड अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान राबवण्यात आलेलं स्वच्छता पखवाडा अभियान रोटरी स्कूलमध्ये संपन्न झालं. या अभियानांतर्गत प्रशालेमध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले. प्रथम प्रशालेतील शिक्षिका सौ सरिता भारती यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांची निबंध लेखन स्पर्धा, श्री विलास गावडे आणि सौ अमृता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कविता लेखन, सौ मानसी देवघरकर यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धा स्वच्छतेवर आधारित राबवण्यात आल्या. शुभम जड्याळ यांनी आपल्या स्वसंकल्पनेतून विद्यार्थ्यांसमवेत स्वच्छतेचे महत्त्व सांगणारा सेल्फी पॉइंट तयार केला होता. सौ श्वेता चव्हाण आणि सौ प्रिया जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेतील विद्यार्थ्यांनी नृत्याच्या माध्यमातून सर्वांना स्वच्छतेचा संदेश दिला. सौ तनुजा चव्हाण, तेजश्री क्षीरसागर आणि राहुल चव्हाण यांनी विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची आवड निर्माण व्हावी यासाठी कार्यशाळा घेतली. विद्यार्थ्यांना श्रमदानाचं महत्त्व समजावं हा हेतू ठेवून एक दिन एक घंटा एक साथ या उक्तीप्रमाणे सौ शीतल घाणेकर, दीपक कदम, विजय केळसकर यांच्या समवेत विद्यार्थ्यांनी श्रमदान केलं. सदरच्या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, शिक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. श्री साईनाथ दरबार सामाजिक सेवा संस्था खोपोली आणि मठाधीश श्री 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 एक हजार आठ महंत योगी भयनाजी महाराज उर्फ दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील शिवनी गावात तब्बल दोनशे पन्नास कुटुंबांना एक महिन्यासाठी पुरेल इतकं जीवनावश्यक साहित्य, चटया, ब्लँकेट आणि जिन्नस वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर गोमातेच्या सेवेसाठी आठ टन हिरवा चारा पुरवण्यात आला. यासोबतच तरेगावातील चाळीस कुटुंबांनाही आवश्यक सामग्रीचं वाटप करून सेवा करण्यात आली. महंत योगीदादा महाराज यांनी याप्रसंगी समाजातील दुर्बल घटकांना मदत करणे हेच खऱ्या अर्थाने दैवी सेवा आहे असा संदेश दिला. यावेळी ग्रामस्थ रायबा गुंड यांच्यासह पूरग्रस्तांनी संस्थेचे आणि दादा महाराजांचे मनपूर्वक आभार मानले. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांनी नवरात्रोत्सवानिमित्त खेड शहरातील कुंभारवाडा नवरात्रोत्सव मित्रमंडळ येथे सदिच्छा भेट देऊन अंबेभवानी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासह राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक अभिजित कानडे, रहीमभाई सहीबोले, नईम चौगुले, जयेश गुहागरकर, अंकुश मिर्लेकर, सर्वेश पवार, अनिल जाधव, अनिल सनगरे, सुमित सकपाळ आदी उपस्थित होते.
एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने सातत्याने नवरात्रीच्या दहाव्या दिवशी सुद्धा खेड भरणा जिल्हा परिषद शाळा येथील वडिलांचं छत्र हरपलेल्या कुमारी आर्या दादा मोहिते या विद्यार्थिनीला प्रियांका कलेक्शनचे मालक लायन प्रवीण प्रजापती यांच्याकडून सुंदर असा ड्रेस भेट म्हणून देण्यात आला. या प्रसंगी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन प्रवीण प्रजापती, मुख्याध्यापिका शिंदे मॅडम आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. सीबीएसई बोर्ड अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान राबवण्यात आलेल्या स्वच्छता पखवाडा अभियानांतर्गत रोटरी स्कूलमध्ये वादविवाद, प्रश्नमंजुषा स्पर्धा आणि वृक्षारोपण अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. इको क्लब अध्यक्षा सौ तनुजा चव्हाण, शाळेतील शिक्षिका मीनाक्षी निवाते यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वृक्षतोडीचे दुष्परिणाम, वृक्षांचे महत्त्व, वृक्ष संवर्धन काळाची गरज असं सांगून उपाययोजना सांगितल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शालेय परिसरामध्ये सौ श्रद्धा खेडेकर यांच्यासह विविध वृक्षांची लागवड केली. त्यानंतर सौ विधी भोसले आणि प्रसाद सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी वादविवाद आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी पर्यावरणाशी निगडित प्रश्न, पृथ्वीचे वाढते तापमान या मुद्द्यांवर आपली मते मांडली. तसेच मीनाक्षी निवाते यांच्यासह विद्यार्थ्यांनी स्वच्छतेवर आधारित नुक्कड हे पथनाट्य सादर केलं. यामध्ये आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेच्या चांगल्या सवयी, परिसर स्वच्छतेचे महत्त्व अभियानाद्वारे पटवून दिले. सदरच्या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख सौ प्रीतम वडके, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे भोंडला उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या उपक्रमाप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रशाला समितीचे चेअरमन राजेशभाई बुटाला यांनी श्रीफळ वाढवून आणि सदस्य अरविंदभाई तलाठी आणि सौ माधवीताई बुटाला यांनी फीत कापून भोंडला रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन केलं. संजय बुटाला सर यांनी कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला माननीय शैलेश सुरा, प्रायमरी विभाग प्रशाला समिती सदस्य आनंद कोळेकर, मिलिंद तलाठी, डॉक्टर वेद तलाठी उपस्थित होते. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देऊन विद्यार्थी विविध प्रकारच्या वेशभूषेत उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक म्हस्के सर यांनी केलं. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. आभार प्रदर्शन प्राध्यापक साठे सर तर सूत्रसंचालन प्राध्यापक कांबळे यांनी केलं. सदर कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
खेड येथील मुकादम लँडमार्क येथे शैला पवार आणि प्रवीण पवार यांनी सुरू केलेल्या Ladybird ladies gents and kids wear या कपड्याच्या भव्य दालनाचा शुभारंभ आज दसऱ्याच्या मुहूर्तावर करण्यात आला. डॉक्टर अक्षय पवार आणि डॉक्टर श्रद्धा पवार यांच्या श्रीराम क्लिनिकचं उद्घाटन आज विजयादशमीच्या मुहूर्तावर करण्यात आलं. यावेळी वरवली गावच्या सरपंच प्राजक्ता यादव, वरवलीचे शाखा प्रमुख दीपक यादव, चाटव येथील प्रतिष्ठित नागरिक हरी गोरे, चाटव ग्रामपंचायत सदस्य राम कदम, वरवलीचे माजी सरपंच प्रदीप यादव, वरवली ग्रामपंचायत सदस्य संतोष यादव, मिथुन यादव, तुषार आयरे आदी मान्यवर उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा महाड यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन अशोका विजयादशमी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील जाधव होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे विजयादशमीच्या पवित्र दिनी बौद्ध धम्म स्वीकारून शोषित पीडित बहुजन समाजाला मानवतेचा, समानतेचा आणि नैतिकतेचा नवा मार्ग दाखवला होता. बावीस प्रतिज्ञांच्या माध्यमातून माझा नवा जन्म होतोय असे संबोधून त्यांनी समाजाला नवसंजीवनी दिली. या पवित्र स्मृती दिनानिमित्त महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदनाही देण्यात आली.
जय भीम, जय शिवराय. भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या संरक्षक आदरणीय मीराताई आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने महाड तालुक्यामध्ये धार्मिक काम भारतीय संस्थेच्या भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्ष सुरू आहे. आणि म्हणून ते सुरू असताना गेली तीन महिने आषाढ पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा वर्षावास मालिका सुरू आहे. धम्माचं काम घराघरात तथागतांचा ब धम्म पोचावा या हेतूने दिलेल्या आदेशान्वये या ठिकाणी महाड तालुका भारतीय बौद्ध महासभा काम करते आहे. आणि त्याचाच भाग म्हणून सालाबादप्रमाणे यावर्षी एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा होतो आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीसला येवले मुक्कामी जी घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, आणि त्यानंतर बाबासाहेबांनी अनेक धर्माचा अभ्यास करून अनेक धर्माचा अभ्यास करून तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आम्हा सर्व दलित शोषित पीडित लोकांच्या ओटीमध्ये टाकला आणि खऱ्या अर्थाने आमचा नवा जन्म होत आहे. अशा पद्धतीने चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा दिली आणि आज एकोणसत्तर वर्ष या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून सालाबादप्रमाणे आम्ही भारतीय बौद्ध सभा काम करत असताना, धार्मिक सामाजिक काम करत असताना तथागत भगवान गौतम बुद्ध धम्म घराघरात पोचावा या हेतूने आजही आम्हाला आज आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने खरंच आमचा नवा जन्म होत आहे. बाबासाहेबांमुळेच आम्ही सर्व या ठिकाणी पाहतोय आणि आम्ही घडतोय आणि आम्ही सर्व समाजामध्ये ताट मानेने एक खांद्याला खांदा लावून जगतो. ही सर्व बाबासाहेबांची पुण्याई आहे आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद आहे की आज आमचा सण आहे, आमचा आनंदाचा दिवस आहे की ज्या जोखडातून दलितातून जोखडातून मुक्त होऊन आम्ही खऱ्या अर्थाने ताट मानेने आज जगतोय, ही केवळ बाबासाहेबांची पुण्य आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आनंदाच्या दिवसात माझ्या भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा महाड या शाखेमध्ये टोटल बावीस ग्रामशाखा आहेत. त्या सर्वजण सहकार्य करून आमची सर्व कमिटी या ठिकाणी कार्यरत राहून, समता सैनिक दल या ठिकाणी कार्यरत राहून या ठिकाणी समता सैनिक दलाचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. आम्ही एक समता सैनिक दल दल उभं केलं आणि खऱ्या अर्थाने एक आदर्श असा निर्माण करून या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धार्मिक काम सुरू आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
राजवैभव प्रतिष्ठान खेड आयोजित सार्वजनिक श्री अंबाभवानी माता नवरात्रोत्सवाला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांतजी दळवी, श्री केदारजी साठे, श्रीरामजी इदाते यांनी सदिच्छा भेट देऊन श्री अंबाभवानी मातेचं दर्शन घेतलं. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नवरात्र उत्सव उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ बबिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दुर्गा मातेच्या प्रतिमेला वंदन करून नवरात्रोत्सवाला सुरुवात केली. सरस्वती देवी ही ज्ञान, बुद्धी आणि कलेची देवता आहे. तिची पूजा केल्याने विद्यार्थ्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि त्यांची बुद्धी तल्लख होते. तर यावेळी पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसह आपापल्या पाटीवर सरस्वती मातेचं चित्र रेखाटून सरस्वती पूजन केलं. त्यानंतर प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गासमोर भोंडल्याची मोठमोठी चित्र काढून सजवली. तसेच शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी दांडिया कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक वेशभूषा करून संगीताच्या तालावर दांडियाचा मनमुराद आनंद लुटला. सदरच्या कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्यामुळे या कार्यक्रमाला आगळा वेगळा साज चढला होता. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी सर्वांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.